अंमली पदार्थ तयार करण्याचा कारखाना वागळे गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी उत्तराखंड येथे जाऊन उद्ध्वस्त केला. तसंच नेपाळ येथे पळून जाणाऱ्या आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. ओम गुप्ता उर्फ मोनू, भीम यादव आणि अमरकुमार कोहली असं उत्तराखंड येथे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. कासारवडवली पोलीस ठाण्याच्या अंतर्गत पोलिसांनी 11 ग्रॅम MD विकणाऱ्या विशाल सिंग आणि मल्लेश शेवला या दोन जणांना 1 जून 2025 रोजी अटक केली होती. त्यांनी दिलेल्या माहितीवरून वागळे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी उत्तराखंड येथील ड्रग्जचा व्यापार करणाऱ्या आरोपीचा शोध घेतला असता उत्तराखंड येथील मेळतोडा गाव येथे सापळा रचून पाळत ठेवली होती. तपासादरम्यान MD अंमली पदार्थ बनवले जात असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं होतं. पोलिसांनी छापा मारून 18,54,000 रुपये किमतीचे रसायन आणि यंत्रणा जप्त केली. परंतु ड्रग तयार करणारे तीन आरोपी ओम गुप्ता, भीम यादव आणि अमर कोहली हे तिघं उत्तर प्रदेश मार्गे नेपाळ येथे पळून जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी खिरी जिल्ह्यातील पालिया पोलिसांच्या मदतीने त्यांचा पाठलाग करून त्यांना जेरबंद केलं. त्यांच्याकडनं वापरलेली गाडी आणि इतर साहित्य असा 30,99,000 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, पल्लवी ढगे पाटील, शरद पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुषार माने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चौधरी, पोलीस हवालदार शिंदे, कारले, निकम, रावते, पलांडे, पाटील, जाधव, महिला पोलीस हवालदार महाले, पोलीस नाईक ठाणेकर, गारडे, बंडगर, पोलीस शिपाई शेडगे आदींच्या पथकाने ही कारवाई केली.
सदरच्या गुन्ह्यामध्ये MD हा जो अंमली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून घेऊन आल्याचं किंवा तिथून त्याने आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी पोलीस निरीक्षक नितीन पाटील, API Bhushan Shinde, API Sharad Patil, API Pallavi Dhage आणि PSI Mane आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं. उत्तराखंड पिथौरागड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण MD बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणी MD बनवण्यासाठी लागणारे साहित्य, त्याचबरोबर केमिकल, मशीन असं सर्व तिथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं. तिथं एकंदरीत 18 लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी जप्त केला.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.